हॅलो, नमस्कार. Cooking With Vandana मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शिमला मिरचीची रेस्टॉरंट स्टाईल भाजी बघणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडलीच तर माझी चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर बघा, masala shimla mirch बनवण्यासाठी मी सर्वात आधी अशी बारीक बारीक चिरलेली shimla mirch घेतलेली आहे. त्यात बारीक चिरलेला कांदा याप्रमाणे घालायचा. त्यानंतर त्यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालायची, लाल मिर्च पावडर, हे सगळे मसाले घालून आपण त्याला व्यवस्थितशीर असं मॅरिनेट करून घेणार आहोत. ही भाजी खूपच फटक्यात 5 किंवा 10 मिनिटात बनवून तयार होते. तर तुम्ही नक्की एकदा याप्रमाणे shimla मिरची करून बघा, ही खूपच टेस्टी लागते. त्यात आता थोडीशी कसुरी मेथी घालायची. त्यानंतर त्यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा, चवीपुरतं मीठ घालायचं. त्यानंतर त्यात थोडीशी कोथिंबीर घालायची आणि 2 चम्मच असं दाण्याचं कूट घालायचं. हे कूट एकदम बारीक पावडरसारखं करायचं नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं. आणि ह्याप्रमाणे हाताने आपण सर्व शिमला मिरचला हा मसाला लावून घ्यायचा आणि हे आता ह्याचप्रमाणे झाकून ठेवायचे. जर तुमच्याजवळ वेळ असला तर तुम्ही याला किमान 15 ते 20 मिनटंसुद्धा मॅरिनेट करून ठेवू शकता, पण मी आता लगेचच फोडणी देणार आहे, तरी पण ही टेस्टला भारीच लागते. तर बघा, इथं मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि कढई व्यवस्थितशीर गरम झाली की नंतर त्यामध्ये 2 पळ्या असं तेल घालायचं. तेल व्यवस्थितशीर गरम झालं की त्यात थोडीशी चिमूट अशी हिंग घालायची. नंतर त्यात जिरं घालायचं आणि जे आपण आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचा पेस्ट केलेला आहे ते घालायचं. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला टमाटर घालायचा आणि त्याला व्यवस्थित सॉफ्ट करून घ्यायचा. टमाटर लवकर सॉफ्ट होण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं, पण मिठाचा अंदाज थोडा सांभाळून घालायचा, कारण आपण मॅरिनेट करत असताना मिरचीमध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे.
आता त्यात थोडीशी काश्मीरी लाल मिर्च पावडर घातलेली आहे, जे करून आपली भाजीला रंग छान येईल त्यासाठी. आणि तुम्ही जर थोडं तिखट जास्ती खात असाल तर आपलं साधं लाल मिर्च पावडरसुद्धा या टायमाला घालू शकता. बघा, हे व्यवस्थित सॉफ्ट झालेलं आहे. त्यात आता आपण जी आपली मिरची मॅरिनेट करून ठेवली होती ती घालायची आणि गॅस एकदम सिम करून आपण भाजीला व्यवस्थित मिक्स करायची आणि तिला आता झाकण ठेवून आपण व्यवस्थित वाफवून घेणार आहोत. पण झाकण उघडून अधूनमधून तिला पलटवत राहायची, नाहीतर ती खाली चिटकून जाईल, कारण आपण त्यामध्ये दाण्यांचं कूट घातलेलं आहे, ते कढईला चिटकू शकतं. त्यासाठी तुम्ही थोडा थोडा वेळाने तिला परतवत राहायचं. तर बघा, आता आपली shimla mirch एकदम सॉफ्ट झालेली आहे. तर त्यामध्ये जे आपण घरी दुधाची साय काढून ठेवतो त्यात थोडं दूध घालून थोडी तिला पातळ केलेली आहे आणि ती घालायची. ती घातल्याने आपली भाजीला एकदम सॉफ्ट असा टेस्ट येईल. ती बिलकुल रेस्टॉरंट स्टाईल भाजी दिसणार आहे आणि खूपच टेस्टी लागते. त्यासाठी तुम्ही नक्की याप्रमाणे दुधाची साय त्यात घाला. आता त्याला याचप्रमाणे आपण 5 मिनटं सिम गॅसवरती राहू द्यायचं, जे करून ती एकदम सॉफ्ट आणि तिला वरती थोडंसं तेल पण येईल त्यासाठी. त्यानंतर त्यात थोडीशी कोथिंबीर याच टायमाला घालून द्यायची, जे करून आपली कोथिंबीरची चव पण आपली भाजीमध्ये व्यवस्थितशीर येते. तर मग बघा, तयार आहे आपली रेस्टॉरंट स्टाईल शिमला मिरची. तर मग कशी वाटली ही रेसिपी तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की कळवा.